नमस्कार, आपल्या सगळ्यांचं एस बीज किचन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील स्पेशल अशी शिपी आमटी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मसूर डाळ, तूर डाळ, हरभरा डाळ, मुगाची डाळ या सगळ्या डाळी आपण सर समान प्रमाणात घेतल्या आहेत. त्यासाठी लागणारे इतर साहित्य आपण घेतले आहे खोबरे, लसूण, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक आणि खडा मसाला. या सर्व डाळी आपण कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन एकत्र शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये पाणी घालून आता आपण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालून शिजवून घेऊया. डाळ शिजेपर्यंत आपण इतर इतर साहित्य एकत्र करून आपण त्याचं वाटण तयार करून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेऊया. आता त्यामध्ये खोबरे घालून व्यवस्थित परतून घेऊया. आता तेलामध्ये चांगला कांदा परतून घेऊया.
चांगला कांदा.
आता त्यामध्ये आपण कांदा घालून चांगला व्यवस्थित परतून घेऊया. तर आता आपण पाहू शकता आपला कांदा व्यवस्थित खरपूस भाजून झालेला आहे. मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे त्याला. आपण आता तो कांदा काढून घेऊया. तर आपण आता पाहू शकता मिरी, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र तेलामध्ये घालून व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता आपण लसूण, खोबरे, अद्रक आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर आपण पाहू शकता आता हे वाटण व्यवस्थित बारीक झालेले आहे. तर आपण त्यात थोडंसं पाणी घालून व्यवस्थित वाटून घेऊया.
तर आपण पाहू शकता हे वाटण व्यवस्थित तयार झालेले आहे. आता आपण मिक्सरमधून कांदा आणि खडा मसाला व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर आपण आता पाहू शकता हे व्यवस्थित वाटण तयार झालेले आहे. तर आता आपल्या कुकरचे तीन शिट्ट्या देऊन झालेले आहेत. तर आता आपण पाहू शकता डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण आमटी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घेऊया. तर आता तेल व्यवस्थित गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकूया, जिरे, कढीपत्ता, तर त्यामध्ये आपण तयार केलेले वाटण घालून घेऊया. हे वाटण आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता त्यामध्ये कांद्याचं वाटण घालून घेऊया. आता आपण हे वाटण व्यवस्थित परतून घेऊया. आता त्यामध्ये आपण हळद टाकूया, काळा मसाला, लाल तिखट व्यवस्थित परतून घेऊया.
तर तर आता आपण पाहू शकता मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण शिजलेली डाळ घालून घेऊया. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता आपण उकळी येईपर्यंत मंद आचेवर ठेवणार आहोत. तर आता आपण पाहू शकता आपली शिपी आमटी एकदम छान प्रकारे तयार झाली आहे. मस्त असा वास येत आहे. तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. तर आता आपण पाहू शकता आमटीला मस्त अशी उकळी फुटली आहे. तर तुम्ही कधी कर्जी कर्जत राशीनला आला तर एकदा नक्की ट्राय करा किंवा तुम्ही घरीही बनवू शकता. तर आता आपण पाहू शकता आपली आमटी किती छान प्रकारे तयार झाली आहे. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर आता आपण पाहू शकता आपल्या आमटीला झणझणीत अशी तरी आलेली आहे. ठेव.
आता ठेवतो चपाती ती कांदा चिरतो.
तर आता आपण थाळी सर्व करून घेऊया. शेपी आमटीसोबत पापड आणि खारे शेंगदाणे ही तुम्ही सर्व करून घेऊ शकता.
भूक लागली मला.
तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपली थाळी रेडी झाली आहे. अशाच नवनवीन घरगुती रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.